आहे एक दुधाची टाकी आहे, तिच्या ती किती, तिची कॅपॅसिटी किती आहे दुधाच्या टाकीची?
48.
पहा, 48 लिटर. पहा, 48 लिटर दूध मावेल है ना, किंवा मावते. कशात मावते? एका दुधाच्या टाकीमध्ये किती लिटर दूध मावते? 48 लिटर दूध मावते.
48.
म्हणजेच आपण कसं करायचं, 48 ची कॅपॅसिटी आहे, 7/12 सध्या काय आहे त्याच्यात दूध आहे. 48 ची कॅपॅसिटी आहे, 7/12 दूध आहे, म्हणजेच नेमकं किती लिटर दूध आहे त्याच्यात हे काढूया आपण. 12 चौक
48.
12 चौक 48, 4 गुणाकारामध्ये 7, 4 7 28, 28 लिटर सध्या त्याच्यात दूध आहे.
7. 28.
किती आहे दूध?
28.
बघा, 28 लिटर दूध आहे. 1/2 लिटर काढून घेतलं, म्हणजेच किती काढून घेतलं बघूया. बे 14 28, किती काढून घेतलेलं आहे?
18.
14 लिटर दूध काय केलेलं आहे?
14 लिटर काढले.
काढले. त्या टाकीतून 14 लिटर दूध काढले, म्हणजेच किती काढले बघा बरं. 28 वजा 14 करा, आपलं सॉरी किती काढले नाही, किती शिल्लक राहिले. 28 वजा 14 करा, काढलेले दूध असलेल्या दुधातून वजा करा. 28 मधून 14 लिटर दूध वजा केले, किती लिटर शिल्लक आहे त्या टाकीत?
14.
14 लिटर शिल्लक आहे. किती शिल्लक आहे?
14 लिटर शिल्लक.
शिल्लक आहे 14 लिटर. तुम्हाला प्रश्न विचारला पुन्हा शेवटचा आहे त्याच्यामध्येच, की जर पुन्हा ती टाकी काठोकाठ भरायची जर असेल तर तिच्यात किती दूध घालावं लागेल. आता ऑलरेडी त्या टाकीत किती दूध शिल्लक राहिले? 14.
14.
आणि टाकीची कॅपॅसिटी किती आहे? 48 लिटरची आहे. तर मग बघा, 14 लिटरची कॅपॅसिटी आहे, 14 लिटर दूध त्याच्यात शिल्लक आहे. हे शिल्लक असलेलं दूध जे आहे त्याचं जो माप आहे त्याच्यातून वजा करूया. पहा, 8तून 4 गेले, 4 राहतात, 4तून 1 गेला, 3 राहतो. तुम्हाला आता किती दूध भरावं लागेल त्याच्यात? 34 लिटर दूध त्याच्यामध्ये काय करावं लागेल? घालावं लागेल, है ना. 34 लिटर दूध घालावे लागेल. कशात दूध 34 लिटर घालायचं? त्या टाकीमध्ये.
टाकी.
त्या टाकीला पुन्हा 48 लिटर बनवण्यासाठी, है ना. बघा बरं, हे 34 लिटर टाकलेलं आणि पहिलं शिल्लक किती होतं? 14 लिटर.
14.
34 आणि 14 किती होते? 48.
48.
भरली टाकी काठोकाठ, भरली का?
हो.
अशा प्रकारे टाकी काठोकाठ भरायची असते. चला लिहून घ्या मग आता.